ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. तीन अल्पवयीन मुलींचे अपहरण करून त्यांचा विनयभंग करून बलात्कार करणारा राहुरी तालुक्यातील उमरे येथील आरोपी सोमनाथ उर्फ ऋषिकेश हापसे याला जिल्हा न्यायालयानं 4 वर्ष सक्त मजुरी आणि 3000 रुपये दंड अशी शिक्षा सुनावली आहे. या निकालानं राहुरी तालुक्यात प्रचंड खळबळ उडाली आहे. या घटनेमध्ये पीडित तीन अल्पवयीन मुली 12 सप्टेंबर 2023 रोजी रात्रीच्या दरम्यान अहिल्यानगर शहरामधील अप्पू हत्ती चौक इथे रस्त्यावरती फिरत होत्या. त्यावेळी तिथे आरोपी सोमनाथ उर्फ ऋषिकेश हापसे आला आणि त्यानं मी चाइल्ड लाईनचं काम करतो, मी तुम्हाला मदत करतो असं म्हणून त्या मुलींचं अपहरण करून त्यांना त्याच्या घरी नेलं. त्यावेळी आरोपीनं दोन मुलींशी अश्लील वर्तन करून एका मुलीसोबत तिच्या इच्छेविरुद्ध शारीरिक संबंध केलेत. दुसऱ्या दिवशी आरोपीनं त्या मुलींना अहिल्यानगर येथील रेल्वे स्टेशनला सोडलं. त्यानंतर तीनही मुली हैदराबाद या ठिकाणी गेल्या. दरम्यान तोफखाना पोलीस ठाण्यामध्ये अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. महिला पोलीस उपनिरीक्षक पूनम श्रीवास्तव यांनी तपास करून पीडित मुलींना हैदराबाद इथून अहिल्यानगर इथे आणून त्यांचा जबाब नोंदवून घेतला आणि आरोपी सोमनाथ उर्फ ऋषिकेश हापसे याच्यावरती अपहरण, पॉस्को आणि बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर जिल्हा न्यायालयामध्ये सदर खटल्याची सुनवाई झाली आहे. या खटल्यामध्ये सरकार पक्षातर्फे एकूण 11 साक्षीदार तपासण्यात आले आहेत. यामध्ये फिर्यादी, अल्पवयीन पीडित मुली, पंच साक्षीदार, मुख्याध्यापक, वैद्यकीय अधिकारी, तपासी अधिकारी तसेच वयासंदर्भात अहमदनगर महानगरपालिकेचे माहितीगार इसम यांची साक्ष नोंदवण्यात आली आहे. सदर केसमध्ये तीन पीडित मुलींपैकी एक पीडित मुलगी उलट तपासणीमध्ये फितूर झाली होती. या केसची सुनावणी चालू असताना सरकारी वकिलांनी युक्तिवाद करून आरोपीला कठोरात कठोर शिक्षा देण्याची मागणी केली आहे. विशेष जिल्हा न्यायाधीश श्रीमती माधुरी मोरे यांनी सरकारी वकिलांचा युक्तिवाद तसेच आलेला संपूर्ण पुरावा ग्राह्य धरून आरोपी सोमनाथ उर्फ ऋषिकेश हापसे याला सदर प्रकरणी दोषी धरून 4 वर्ष सक्त मजुरी आणि 3000 रुपयांची शिक्षा ठोठावली आहे. सदर खटल्याचे कामकाज विशेष सरकारी वकील मनीषा केळगंद्रे शिंदे यांनी पाहिलंय. त्यांना पैरवी अधिकारी म्हणून महिला पोलीस हवालदार अडसूळ तसेच हवालदार मुस्ताक शेख, ASI Nitin Gaikwad यांनी सहकार्य केलंय.
दिनांक 12/9/2023 रोजी तीन अल्पवयीन मुली या सिद्धिबागेत परिसरात फिरत असताना आरोपी सोमनाथ उर्फ ऋषिकेश एकनाथ हापसे, वय 32 वर्ष, राहणार उमरे, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर यांनी या तिन्ही मुलींना त्याच्या गाडीमध्ये तो चाइल्डलाईनचा कर्मचारी असल्याचे सांगितले व त्या मुलींचा विश्वास संपादन करून त्यांना गाडीत बसवलं. तसेच रात्रीच्या सुमारास तो राहत असलेल्या रूमवर घेऊन गेला व तेथे राहत असताना रात्रीच्या सुमारास त्या तिघींसोबत अश्लील कृत्य केलेले आहेत. त्यामुळे सदरचा गुन्हा या आरोपीविरुद्ध दाखल झालेला होता. या गुन्ह्याचा तपास तोफखाना पोलिसांनी केला. तपास केल्यानंतर दोषारोपपत्र माननीय न्यायालयात दाखल केलेले होते. सदर खटल्याची सुनावणी माननीय जिल्हा न्यायाधीश श्रीमती माधुरी मोरे मॅडम यांच्या समक्ष झाली. या खटल्यामध्ये एकूण 11 साक्षीदार तपासण्यात आली आणि सर्व साक्षीदारांचा पुरावा ग्राह्य धरून आरोपीस पॉक्सो कायदा कलम 8 नुसार 4 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा तसेच रक्कम रुपये 3000 दंड, दंड न भरल्यास 1 महिना साधी कैद, त्याचबरोबर भारतीय दंडसंहिता 363 366 नुसार 3 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा तसेच दंड 3000 रुपये, दंड न भरल्यास 1 महिना साधी कैद अशी शिक्षा सुनावली. या खटल्याचे संपूर्ण कामकाज सरकारी वकील म्हणून मी स्वतः मनीषा पी केळगंद्रे शिंदे यांनी पाहिलेलं आहे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.